C C M P course हा कोर्स विद्यापीठामार्फत शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात केला जातो आणि ते C C M P course केलेले जवळजवळ दहा हजार होमिओपॅथिक डॉक्टर यांची नोंदणी एम एम सीच्या रजिस्टर रजिस्टरमध्ये अठ्ठावीस नंबरच्या क्लॉजनुसार करावी असे परिपत्रक निघाले. त्याला ॲलोपॅथीच्या आयएमए संघटनेने विरोध केला. त्या विरोधानंतर शासनाने त्याला स्थगिती दिली. त्याच्यानंतर शासनाने सर्व बाजूने त्याचा अभ्यास केला, कायदेविषयक तज्ज्ञांचं पण मत घेतलं आणि त्यानंतर शासनाला या सगळ्या गोष्टीची खात्री झाली की नाही, याच्यामध्ये सध्या कुठली अडचण नाही आणि सी सी एम पीची C C M P केलेल्या डॉक्टरांची नोंदणी एम एम सीच्या रजिस्टर्समध्ये होणं योग्य आहे, म्हणून शासनाने परत एकदा पत्र काढलं. म्हणजे या ठिकाणी स्पष्ट आयएमए चा विरोध दिसतोय आणि हा विरोध याच्यामुळे होणारा अन्याय, याच्यासाठी जसं अगोदर डॉक्टर बाहुबली शहा यांच्या मार्गदर्शनाखाली होमिओपॅथिक डॉक्टरांनी एक दिवसाचं उपोषण केलं होतं, आंदोलन केलं होतं, तसंच आंदोलन आज महिला होमिओपॅथिक डॉक्टर करत आहेत आणि आपण त्याच्यातल्या काही आंदोलकांना याविषयी बोलतोय.
नमस्कार होमिओपॅथिक बंधू भगिनींनो, मी डॉक्टर मनीषा जाधव. मित्रांनो, हा संघर्ष, हा लढा फक्त आपल्या सन्मानासाठी नसून गोरगरीब जनतेच्या आरोग्याशी निगडीत आहे. सरकारने आणि हायकोर्टाने आपले एम एम सी रजिस्ट्रेशनचे आदेश जरी दिले असले तरीही आयएमए आपल्या मागे रोज एक नवीन षडयंत्र रचत आहे, रोज आपल्यापुढे एक नवीन विघ्न निर्माण करीत आहे. आता येत्या मंगळवारी सुद्धा तीस सप्टेंबर रोजी सुद्धा त्यांनी मंत्रालयामध्ये एक मीटिंग गठीत केलेली आहे आणि C C M P M M सीचा पुनर्विचार व्हावा यासाठी ही मीटिंग गठीत केलेली आहे. मित्रांनो, ही मीटिंग आपल्या विरोधात जाऊ नये किंवा ह्याचा एकतर्फी निकाल लागू नये म्हणून देवाभाऊच्या या लाडक्या बहिणी तीस तारखेला, तीस सप्टेंबरला येत्या मंगळवारी ऊन, वारा, वादळ काहीही असेल तरीही उपोषणास बसणारच. आपल्याला सरकारला हेच सांगायचं आहे की आम्ही तुमच्यासोबत आहोत. आय एम एच्या दबावाला बळी पडून आमच्यावर अन्याय करू नका, आम्हाला आमचा हक्क द्या. आणि आपल्याला I am एला हे सांगायचं आहे की तुम्ही आमचे शत्रू नाहीत, आम्ही तुमचा आदर करतो, सन्मान करतो, आम्ही तुमच्याकडनं शिकत आलेलो आहोत आणि तुम्ही जे शिकवलेलं आहे त्याच्याने आम्ही प्राथमिक उपचार करत आहोत. आम्ही तुमचे स्पर्धक कधीही होऊ शकत नाही. आम्ही इतकी वर्ष प्रॅक्टिस करत आहोत, प्राथमिक गावात, खेड्यापाड्यात, गरीब जनतेला झोपडपट्टीमध्ये आम्ही मेडिकल सेवा आम्ही त्यांना देत आहोत, तरीसुद्धा आमच्या मागे एकही मेडिको लिगल केस नाही. आमचे जे रुग्ण आहेत ते जटिल असतील, काही कॉम्प्लिकेशन्स असेल तर आम्ही ते तुमच्याकडेच ते रेफर करत आहोत. त्यामुळे आमचा निरर्थक तुम्ही विरोध करू नका, आम्हाला समर्थन द्या, गोरगरीब जनतेची आम्हाला सेवा करू द्या. ह्या दुर्बल घटकाचा हक्क तुम्ही हिरावून घेऊ नका. आम्हाला कृपया आमचा एवढा द्वेष करू नका, क्लेश करू नका. हल्ला बोल.
Respected colleagues and my fellow doctors, to stand united for our rights. As B H M S C C M P passouts, we demand respect for our rights regarding M M C registration. We work tirelessly in rural, slums and Adivasi areas where there is a healthcare is underserved. While M B B S prefer urban areas, we serve in poor, poor area, poor areas like slums, uh, regions, and, uh, when there is a scarcity of M B B S doctors. We are the ones who fulfill the gaps in P H C, C H C, P H C and R H C jobs, treat fever, dehydration, snake bite and many other, uh, emergencies where suturing is required. And we work in critical, uh, conditions, situations like myocardial infarctions and heart failure and so many conditions. Uh, conduct deliveries in emergency situations where there is no M B B S doctors available for around twenty to thirty thousand, uh, capacity of population. So we work at, uh, midnight shifts, uh, often for twenty-four hours also straight. So despite our dedication and hard work, I M A's actions are creating hurdles for our M M C registration, which is legally valid and, uh, given orders from the government also. We urge them to respect the state amendment and High Court orders. So let's unite and fight for our rights. We deserve uh, fair treatment and rec- recognition. Together we can make a difference. Halla bol, halla bol.
म्हणजे कोर्टामधून स्थगिती नाहीये. या केसचा निकाल, जी केस या कोर्सच्या विरोधामध्ये हायकोर्टामध्ये आहे, त्या केसचा निकाल लागणं आणखीन बाकी आहे. आणि प्रत्येकाने ज्यावेळेस नोंदणी करायची त्यावेळेस या गोष्टीला मध्य ठेवूनच त्या ठिकाणचे परिपत्रक किंवा पत्र काढलेले आहेत की कोर्टाच्या निकालाच्या अधीन राहून या सगळ्या गोष्टी पुढे होतील. मग हे सगळं असताना पण विरोध का? एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, या होमिओपॅथी ॲलोपॅथी यांच्या या भांडणामध्ये किंवा या लढाईमध्ये मात्र त्या दुर्गम भागातील खेड्यापाड्यातील रुग्णांची जी काही हेळसांड होणार आहे आरोग्याची, नेमकं त्याला दोषी कोण? कारण खेड्यापाड्यामध्ये प्रॅक्टिस करणारा हाच होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकचा डॉक्टर, मग त्या ठिकाणी या सगळ्या घडामोडीमुळं जर त्यांच्या आरोग्यावर परिणाम होत असेल तर नेमकं त्याला दोषी कोण? शासन सर्वतोपरी विचार करून होमिओपॅथिक डॉक्टरांच्या बाजूने असताना पण मुद्दाम विरोध करण्याची ही जी खेळी आहे, ही खेळी कितपत योग्य आहे असा प्रश्न मात्र होमिओपॅथिक डॉक्टरांसह सामान्य जनतेमध्ये पण विचारला जातोय. मी डॉक्टर लड्डा, दैनिक लोकप्रश्न सह महाराष्ट्र न्यूज बुलेटिन.